नमस्कार, आज आपण कडेगाव तालुक्यातील शाळगाव या गावामध्ये आलेला आहे. हा जवळपास आल्याचा चाळीस ते बेचाळीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आज बासष्ट दिवस पूर्ण होते. एक भर आहे ती पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि या प्लॉटला कुठेही अजून पॅच जाणवत नाही. या प्लॉटची आपण बघू शकतोय सर्वसाधारण फुटवा आणि काळोखी पण एक नंबर आहे प्लॉटची आणि कुठंच या प्लॉटला आपल्याला अजूनही एकही पॅच मिळालेला नाही.
सुरुवातीला सहा ते आठ बॅगा ग्रीन हार्वेस्ट, सारथी आणि न्यूट्रीबिन. दुसऱ्या वेळेला भर द्यायच्या अगोदर ग्रीन हार्वेस्ट, सारथी आणि न्यूट्रीबिन हे वापरलेले आहेत आणि आता हा प्लॉट पूर्णपणे शंभर टक्के चांगला आहे.
डब्ल्यू एम एफमुळे होते काय, विल्ट मॅनेजमेंट फॉर्म्युला येतो, त्यामध्ये जी कंदकूज मर होते ते थांबवली जाते आणि ग्रीन हार्वेस्ट स्पेशलमध्ये चौदा प्रकारचे बॅक्टेरिया दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जे ट्रायको सोडू सोडता ते कार्य त्या ग्रीन हार्वेस्ट स्पेशलमधूनच केलं जातं. प्रत्येक शेतकऱ्याने भरेच्या टायमिंगला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल ह्या चार ते सहा बॅग वापरणं गरजेचं आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.